हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, आज शिलाई मशीनवर आज काय दळण नाही दळायला. काल दळाल दळलं दळण, कालच आता आपलंच दळलं होतं हो भाऊ बहिणींनो. म्हणलं जमती का नाही जमती का नाही हिरण टेन्शन टेन्शन येत होतं अहो, काय सांगावं तुम्हाला. हो का आज चाललंय माझं शिलाई मशीनचं काम. आता शिलाई मशीनचं तर तुम्ही तर बघितलं पहिल्यापासून, म्हणजे जास्त माझी शिलाई मशीनचीच कामं म्हणजे चालू राहतात. आता ते त्याचे ह्याच्या आधी काय त्या मशीनी नव्हत्या आपल्या, कोणच्या ज्या आता आणल्यात त्या. अजून तुम्हाला सांगते ऑनलाईन ही करायचंय चालू, मसाल मसाल्याचं ऑनलाईन करायचंय ना चालू. तर आता डंका मशीन काय अजून बसवलेली नाही भाऊ बहिणींना, त्याच्यामुळं काय तोपर्यंत हीच काम चालणार आहे माझं शिलाई मशीनचं. आणि मग डंका मशीन एकदा चालू झाली, परत अजून ही गिरणीचं काम फास्ट चालू झालं. आता नवीन आहे ना आपलं, मग ती बी करावं लागेल ना तुमच्या पूनम ताईला. मग काय बराच त्रास वाढला का नाही? मग त्याच्यामुळं तुम्हाला सांगती आधी ही आधी ती, असं इकडं काय तिकडं काय असं मला मशनीवर काम करावं लागेल भावा बहिणींना. आणि त्यात तुमचं दाजी काय झालंय, दाजी आहे तर दुसरं बाहेर कामाला. आता शेवटी कसं आहे, लेकरांची शाळा ही चालू आहे भावा बहिणीनं, त्याच्यामुळं म्हणलं दाजीला म्हणलं तुम्ही आहे ना आता बिझनेस काय लगेच लगेच कुठलाच बिझनेस बसत नाही, बरोबर का नाही? बिझनेस बसायला थोडा टाइमच लागतो. त्याच्यामुळं हो का मशनी तर आणून ठेवल्यात, कवा का बसाना एक बिझनेस तर चालू आहे आपला हे काय. आणि तुमच्या पूनमताईचं घरी काम चालू असतं, मग दोघं पण तुमचं दाजी काय मी काय असं दोघांची आमची कामं चालू असते ती, त्याच्यामुळे लय टेन्शन नाही घ्यायचं. दोघं आम्ही हसत हसत लेकरांचं पालन पोषण करू शकतोय, दोघांचा एकमेकाला हातभार असल्यामुळं. दाजीला लय मी असा त्रास प पडल एकट्याला करावं लागल असं नाही. आणि मला पण आता दाजी तुमचं कामाला जाते तेव्हापासून मला बी लय त्रास पडेल असं काही नाही, दोघं दुईकुंड करतोय. तर का आता एवढी गठुडी कापून ठेवल्यात म्या, एवढी संध्याकाळपर्यंत शिवायची. आपलं उठत बसत उठत बसत. आता तसं तर डॉक्टरांनी सांगितलंय ना लय लोड घ्यायचा नाही, तब्येत नाही जरा माझी व्यवस्थित ना, त्याच्यामुळं भाऊ बहिणींना तर उठत बसत उठत बसत आपलं जसं होईल तसं करायचं.
असं नियोजन आहे. हो का, कटोरी जम्पर आहे. आमच्या इकडं चौकोनी गळा लय आवडतो बायकांना. हो का, तुम्हाला दाखवते. हो का, हे गोठ आहे जम्पराचा. हो का, गोटची फिनिशिंग सांगा कशी आहे. हो का, ही कटोरी जम्पर आहे. हो का, मागून दाखवते गळा. तर जेवण केलं माझं बरं का भाऊ बहिणींनो, गोळी खायची होती मला. आता दुपारची एक गोळी आहे. दोन चार दिवस काय केलं, बिगर जेवताच हो का गोळी खाल्ली. बिगर जेवता दुपारची गोळी खाल्ली, जी पोटात जी आग पडायची भावा बहिणींनो, अग बाय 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 बाय, पोटात जी आग पडली तेव्हापासनं थोडं दोन चार घास आधी खाती जेवायच्या आधी, आणि मग गोळी खाती. असं करायचं चालू केलंय. ओके. मेरे दिल की तेरे दिल की तू जाने हो. झाला हो का जम्पर एक तर झाला, आता दुसरा शिवायचा आहे. चला आता ह्यो शिवायचा, ह्यो बांधून ठेवल्यात गठुडी गाठुडी जम्पर शिवायला, गाठुडी गठुडी बांधून ठेवल्या ती गिगभर. इलेक्ट्रिक मशीन आहे ही बी भावा बहिणीनं, खापा खापा जम्पर उराकत्यात. फक्त आहे ना काम करणार कसं पाहिजे, तरबेज, बराबर का? तरबेज असलं ना काम करणार तरी तुम्हाला सांगते, दाजीचा फोन येतो तुमच्या, लय लोड घेत जाऊ नको, लय लोड घेत जाऊ नको, लय त्रास करून घेत जाऊ नको, दिवसभर आराम करत जा, झोपत जा. हा, पण मला कुठं बसू वाटतंय वे, ते वाटतं की तेवढंच तुम्हाला सांगते दहा पाच रुपये होते लेकरं बाळ. आता पियाला रोजचं शंभर रुपये तर गाडी खर्चीला द्यावं लागतात भाऊ बहिणीनो, काय सांगायचे तुम्हाला.
पिऊ पिऊला आहे ना रोजचं गाडी खर्चाचं त्या ह्याच. आता पास तर काय त्यांना सुट्ट्या आधी मध्ये असतात, आता परत लागायच्यात वाटतं सुट्ट्या, सुट्ट्यालाही असतात बाया. आता परत सुट्ट्या लागायच्या आणि मग पास जायचा फुकाटच, त्याच्यामुळं पास काय काढला नाही, त्याच्यामुळं द्यावं लागतात पैसा रोजचं शंभर रुपये. काय सांगायचं आता लेकरांना शाळा शिकवायची म्हणल्यावर थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल ना. शिखर गाठायचं म्हणल्यावर पायऱ्या तर चढाव्याच लागतात ना भावा बहिणींनो. हा एवढ्या सहजासहज जर शिखर गा माणूस गाठत असतं का नाही तर पायऱ्या चढायची गरज नसती पडली. पण कितीतरी पायऱ्या चढताना आपल्याला वाईट काय म्हणतात ही येतं या अडचणी येतात, पण पायऱ्या चढायच्यात आपल्याला, ही आपली जिद्द आहे भाऊ बहिणींनो. पायऱ्या चढायच्या आपल्याला, किती बी त्रास होऊन द्या, किती बी संघर्ष करायचा येऊन द्या. आता सध्या माझे दोन दोन ट्रीटमेंट चालू आहेत भाऊ बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला. पिशवीचं एक आणि रक्त, हिमोग्लिन, कॅल्शियम, लाल पिशी सगळं सगळं कमी झालंय, दावलं तुम्हाला मी त्या दिवशीच. आता सध्या मलाच कितीतरी आरामाची गरज आहे, पण मी आराम करत नाही भाऊ बहिणींनो. लेकरं पुढं दिसते ती व मला, म्हणून तरी पुरी आहेत ना घरातली कामं ही करते, त्याच्यामुळं काय वाटत नाही भाऊ बहिणी. मी फक्त एवढंच काम करते, पैसे चार पैसे कमवायला. ना आता ह्या दोन मशनी आणल्या तर आता त्याचा बी लोड घ्यावा लागल ना. तर वका होता होईल एवढं करत राहायचं, कोणी काय बी म्हणू दे. तसं मला ज्ञान ज्ञान शिकवायला भरपूर येते ती बरं का, तुम्ही तर बघितलंय कमेंट मध्ये, मला सांगायची गरज नाही. पण त्यांना एवढं बी समजू नाही का भावा बहिणींनो, ज्या माणसाला ज्ञान ज्ञान आपण शिकवतोय बर का, मला सांगायचंय त्या लोकांना एवढंच की ज्या माणसाला आपण ज्ञान ज्ञान शिकवतोय बर का, ती माणूस कुठं होतं आणि कुठं आलंय त्याला शिकवण्याची गरज आहे का? त्या माणसाला शिकवण्याची गरज आहे का? एवढंच पण त्या लोकांच्या बुद्धीत बसत नाही भावा बहिणींनो. का माहितीये का, जर मी आतापर्यंत जर लोकांच्या म्हणण्याप्रमाणे जर काही गोष्टी केल्या असत्या ना तर आज मी हिथं नसती. हा बर का भावा बहिणींनो, सांगा त्या लोकांना, पुढच्या माणसाला शिकवताना दहा वेळा आपण विचार करायचा की आज ती माणूस होतं कुठं आणि आलाय कुठं, त्या माणसाला शिकवण्याची गरज आहे का?
एवढं डोक्यात घ्यायचं. हा, आणि जर मला जिथं वाटेल ना की मला ही गोष्ट जमत नाही, येत नाही, तिथं माझी जी व्हिडिओ बघणारी भाऊ बहीण आहेत ती तर आहेतच की, मला सांगतेतच की चूक काय बरोबर काय, म्हणजे जिथं वाटेल तिथं जिथं वाटेल तिथं मी ब घेते सल्ल आणि ऐकती पण. पण जिथं मला वाटत नाही ना ही गरजेची कमेंट नाही, ती कमेंट मी आहे ना म्हणजे असं बघती बर का, आणि त्या कमेंटवर मला हसू पण येतं. मला काय म्हणजे अशा बायका आहेत ना, हाय त्या बर का, अशा चार दोन कंटिन्यू माझ्या व्हिडिओमध्ये मला ज्ञान ज्ञान शिकवत असतात भाऊ बहिणींनो. पण त्या बायांसाठी माझं एवढं सांगणं आहे की तुमच्या जर म्हणण्यावर मी चालली असते ना बर का, तुमच्या म्हणण्यावर चालण्या इतकी बुद्धी मी नाही बर का. मला देवाने माझी स्वतःची बुद्धी दिली, त्याच्यामुळे मी आज माझ्या जीवनात भरपूर प्रगती केली. कारण की जो माणूस दुसऱ्याच्या सांगण्यावरून चालतो ना त्याच्या जीवनात कधी काही चा चांगलं वाकडं होत नाही. ज्याला स्वतःची बुद्धी आहे ना तो जीवनात पुढं जातो, यशस्वी होतो. त्या लोकांना एवढंच सांगायचंय मला, बाकी तुमची इच्छा. हा, आणि विचार करा बरं का माझ्या कमेंटवर. त्या लोकांनी जी मला कमेंट करतात ना त्या लोकांनी मला विचार करावा. म्हणजे जी मला अशी कमेंट करून ज्ञान सांगत असतात ना त्यांनी माझ्या कमेंटवर अवश्य विचार करावा असं मला वाटतंय की मी तुम्ही सांगणे इतकी बुद्धू आहे का? कुठल्या बी गोष्टीला जी तुम्ही मला ज्ञान शिकवत राहता ना, असं नको करू तसं कर, आमक फलानं बिस्तानं, माझ्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला जी वाईटपणा दिसतो ना, मी काही जरी केलं तरी त्या लोकांसाठी माझं एवढं सांगणं आहे की आधी विचार करायचा की तुमची जी तुम्ही जी मला सांगता ना इतकी मी बुद्धू आहे का? कारण की मी आजपर्यंत स्वतःवर स्वतःवर आणि स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवून पाऊल उचललेलं आहे, लोकांच्या म्हणण्यानुसार नाही बरं का. बरोबर का भाऊ बहिणीनं? अहो लय त्रास देतात काय काय, त्याच्यामुळं कसं असतं कवा तरी उत्तर देणं गरजेचं वाटतं हो भाऊ बहिणीनो. चला मग भाऊ बहिणीनो, तुमची पूनमताई जेवण खाऊन करून मस्तपैकी हो का कपडे शिवायचं काम करते. आता आपल्या दोन मशीनी बी चालू, एक मशीन तर झाली, अजून एक मशीन चार आठ दिवसांनी बसलच.
मस्तपैकी आपला बिझनेस पण सुरू होईल. आमच्या भावा बहिणींनी तर शुभेच्छा दिलेल्याच आहेत आणि बिझनेससाठी बी दिलेले आहेत, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि पुढं आता आपला काही दिवसांनी मसाल्याचा पण बिझनेस चालू होईल. दाजी नाही तर तुमचं तुमच्या दाजींच्या गैरहजेरीत माझी तब्येत बरोबर नसताना मीच पाऊल उचलणार आहे, जी होईल ती बघता येईल असं म्हणून. तर सांडग मसाल कोणाला लागत असलं तर ऑर्डर टाका, कना कना चालूच करायचं हो का, आता चालूच होणार आहे, चालूच होणार आहे. तुमची पूनमताई आहे खंबीर, भिवू नका, पूनमताई तुमची जीवाचं रान करण पण तुमच्यापर्यंत तुमच्या ऑर्डर पोचवण. मसाला, सांडग, मिरची पावडर, अजून काय बघू जी जी मला उपलब्ध करत तुम्हाला उपलब्ध करून देता येईल तेवढ्या वस्तू मी करून पाठवण्याचा प्रयत्न करीन तुम्हाला. नंबर तर मसाल्यासाठी महाग टाकलेलाच होता बरं का ह्याच्यावर व्हॉट्सअपवर, म्हणजे व्हॉट्सअपचा नंबर महाग टाकलेला आहे, तर बघा सगळ्यांनी जाऊन. आणि ज्या ज्यांना कोणाला भावा बहिणींना पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका, कारण की लवकरच आपल्या मशनी बस बसव म्हणजे आता बसवायची तयारी चाललेली आहे. तर तुमच्या ऑर्डर बुक करा. तुमची पूनमताई प्रयत्न करत राहते, फक्त तुमच्या माझ्या चांगल्या भावा बहिणींच्या आशीर्वादाची गरज आहे आणि भोलेनाथाच्या कृपेची बास. बाकीची काय हो नावं ठेवतच असतात. आता मी मसाल्याचा व्यवसायाचं माग मी व्हिडिओ टाकला होता तर काय काय लगेच एवढं दुःख होतं ना, खरंच मला त्या लोकांचं विशेष वाटतं की आज त्यांच्या समोरच जी काय करायचं ते मी आज त्यांच्या समोर आहे, पण तुम्हाला सांगते त्या लोकांचं एवढं वाईट वाटतं की त्यांच्यासारखं मी आहे ना बसून लोकांना नावं ठेवायची कामं केली नाही तर भावा बहिणीनं पहिल्यापासून. तुम्ही बघितलंय जीवनात माझ्याच्यानं कुठल्या कुठल्या वस्तूचा वापर कसा करता येईल ना हीच बघितलेलं आहे मी. कुठली वस्तू आपल्याला आहे ना कशी किती उपयोगी पडल ह्याचा विचार करूनच सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्या. पण मग रिकामट टिकडी लोक आहेत तर विनाकारण आहे ना आपली नावं ठेवत असते. आता मसाल्याचं मागं मी टाकलं होतं तर मला म्हणली आंघोळ आंघोळ केली का? आता कालच मी लांब नाही थोडक्यातच नाही, काल मी हे गिरणीवर दळण दळलं तर म्हणे आंघोळ केली का दळण दळायला येते का बाय आंघोळ घालाय तू ये.
तू ये मला आंघोळ घालायला. काय तर भावा बहिणींनो, तर आज मा माग मसाल्याचं मी टाकलं होतं, तर एक बावळाट कोण होतं ना, ती काय म्हणलं की अस्वच्छ मसाला घेऊ नका, विच डोळं उघडा बर का. अरे इतकी म्हणजे पुढच्या माणसाला महाग पाडायसाठी एवढी जीवाची तडफड करतात कमेंट टाकू टाकू भावा बहिणींनो. मला तर विशेषच वाटतंय बाय खरंच. बरं चला भावा बहिणींनो, जास्त असल्या लोकांना आपला स्वतःचा टाइम व्यर्थ नाही करायचा. तर चला झंपर शिवती आता. कसं आहे, चार पैशाचं काम केलं पाहिजे हो. आपल्याला आपलं भविष्य घडवायचंय, ह्यांच्यावाने कुठं गटारीत लोळायचंय, बराबर का नाही? आणि ज्याची त्याची कर्म. आता एकच होती ना, तुम्हाला सांगते, एक मीडियावर होती बघा, रिॲक्शनच्या नावाखाली बिझनेस करायची, चार पैसे कमवायचं लोकांच्या ह्याच्यावर. प्रोडक्शनवाली एक बाया होती, ती सारखी म्हणायची आती तिथं माती, आती तिथं माती. माझं तर सारखं ती नाव घ्यायची माझ्या व्हिडिओ, माझ्या नावाशिवाय तर तिचं व्हिडिओच बनत नव्हतं. आणि माझी जी जळकी माझ्यावर दुश्मन आहेत ना, माझी माझ्या जीवनातली प्रगती बघून त्यांचा धुरुळा व्हायचा ना, ती जाऊन तिला कमेंट करायची अगदी बरोबर, बरे खरे. प्रोडक्शनवाली बघा एक होती, तर तिचीच आती तिथं माती झाली भावा बहिणींनो. माझ्या जीवनातलं यश प्रगती मी मिळावलीच, बघितलं ना तुम्ही? हा, मग कुणी कोणावर किती आती करता हे बघणारा परमेश्वर आहे, बरोबर का नाही? तर त्या प्रोडक्शन वालीचीच आती माती संगत झाली. हा, शेवटी भुकून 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 तिला आहे ना खेटरच तोंडात धरावी लागली, बरोबर का नाही? तर असू द्या, जे आती करताय त्याची माती तर होतच असती. ही वरच्या पशी सगळी लिकी असती, त्याच्यामुळे लय टेन्शन नाही घ्यायचं. आणि मला ज्ञानगुण शिकवाय येणाऱ्यांसाठी बी मी सांगते की तुमच्या ज्ञाना इतके म्हणजे तुम्ही दिलेल्या जी कमेंटमध्ये जी पाजळत असता ना फुक्काटचं, बरं का, चार दोन टकूच्यांनो, इतकी बुद्धू मी नाही. आणि जर तेवढी असती तर अजून लुळली असती मागच. ह्याच्यावर विचार करा.